माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली 17 जुलै 2025 रोजी सांगली शहर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आरोपींचा आदान-प्रदान कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे जिल्ह्यातील गुन्हेगारांवर अंकुश ठेवणं आणि त्यांच्यावर योग्य प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवणं होतं. सांगली शहर, विश्रामबाग, संजयनगर व सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील एकूण 56 आरोपी यावेळी हजर होते. या आरोपींवर खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, अंमली पदार्थांचे गुन्हे व शस्त्र कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत. कार्यक्रमात हजर असलेल्या प्रत्येक आरोपीची सविस्तर माहिती घेण्यात आली. त्यासाठी इंट्रोगेशन फॉर्म भरून घेण्यात आला. यात आरोपीचा व्यवसाय, उपजीविकेची साधनं, मित्र परिवार, सध्याचे वास्तव्य व मोबाईल नंबर इत्यादी माहिती अद्ययावत करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली यांनी सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना सूचित केलं की या आरोपींच्या हालचालींवर डीबी पथक, बीट मार्शल व पोलीस कर्मचारी लक्ष ठेवतील. याशिवाय वारंवार गुन्हे करणाऱ्या आरोपींविरुद्ध कलम 55, 56, 57 अंतर्गत तडीपारीची कारवाई तसेच MPDA व मोक्का कायद्यान्वये कठोर कारवाई करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. जामिनावर बाहेर असलेल्या आरोपींना वेळोवेळी तपासून त्यांच्या वर्तनात सुधारणा होते की नाही याची देखील पडताळणी करण्यात येणार आहे. पोलीस उपअधीक्षकांनी गुन्हेगारांना स्पष्ट शब्दात इशारा दिला की आता तुमच्या प्रत्येक हालचालीवर नजर ठेवली जाईल. गुन्हेगारी प्रवृत्ती सोडून समाजात सन्मानाने जगण्याचा मार्ग निवडा. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.